वाढत्या वयाबरोबर नरेन जसजसा समंजस होत गेला तसतसं त्याचं वाचनाचं वेड आणि वादविवादातलं कौशल्यही विकसित होत गेलं. त्याचबरोबर दैवी शक्तीच्या अस्तित्वाबद्दलचे त्याच्या मनातले प्रश्न आणि शंकाही वाढत गेल्या. हळूहळू त्याच्या विचारांचा कल अध्यात्माकडे झुकू लागला आणि त्यातूनच तो पौर्वात्य आणि पाश्चिमात्य तत्त्वज्ञानाच्या सखोल अभ्यासाकडे वळला. पण या अखंड वाचन आणि चिंतनाचा त्याच्या मनात खोलवर रुजलेल्या शंकांवर मात्र काहीही परिणाम झाला नाही. परमेश्वराला प्रत्यक्ष पाहिलेल्या कुणाला तरी भेटण्याच्या ओढीनं अस्वस्थ झालेल्या नरेनला महान वंदनीय साधक श्री रामकृष्ण परमहंसांबद्दल कळताच तो त्यांना भेटण्यासाठी निघाला. अत्यंत ठामपणे त्यानं परमहंसांना विचारलं, आपण देवाला पाहिलं आहे का? दुसऱ्या क्षणी श्री रामकृष्ण हसत उत्तरले, होय, मी निश्चितपणे त्याला पाहिलं आहे आणि आत्ता तू मला दिसतो आहेस त्याहूनही अधिक स्पष्टपणे तो मला दिसतो. अर्थातच तूही त्याला पाहू शकशील. ते ऐकून नरेन आश्चर्य आणि आनंदानं जमिनीला खिळून त्यांच्याकडे पाहत उभा राहिला. नरेनचा आवाज अतिशय मधुर होता आणि तो आपल्या गुरुजींच्या समोर बसून अनेक सुंदर भजनं गात असे. त्याच्या गायनानं श्री रामकृष्ण गुरुजींची त्वरित समाधी लागत असे. कलकत्त्याजवळ दक्षिणेश्वर येथे नरेन श्री रामकृष्णांचे शिष्य बनले आणि त्यांच्यामध्ये गुरु शिष्याचं अतूट नातं आणि शुद्ध स्नेह दृढ होत गेला. याच काळात नरेनच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यामुळे त्याच्या कुटुंबावर अत्यंत हालाखीत जगण्याची वेळ आली. नरेन अभ्यासात अत्यंत हुशार असूनही त्याला आपल्या कुटुंबाच्या निर्वाहासाठी रोजगार मिळवण्याकरता वणवण करावी लागली. बिकट परिस्थितीमुळे त्रासलेल्या नरेननं श्री रामकृष्णांना सारं काही सांगितलं. दक्षिणेश्वरच्या परिसरात एक कालीमातेचं मंदिर होतं, जिची श्री रामकृष्ण भक्ती करत. त्यांनी नरेनला कालीमातेच्या मंदिरात पाठवून तिला प्रसन्न करून घेऊन त्याला हवं ते मागायला सांगितलं. नरेननं मंदिरात जाऊन कालीमातेची मनोभावे प्रार्थना केली. परत आल्यावर श्री रामकृष्णांनी विचारलं, तू देवीकडे काय मागितलंस? मी काही मागायचं आहे हेच विसरून गेलो, नरेननं प्रामाणिकपणे कबूल केलं.
श्री रामकृष्णांनी नरेनला 3 वेळा मंदिरात पाठवलं आणि तिन्ही वेळा तो काही न मागताच परत आला. तिसऱ्या वेळेला परत आलेला नरेन शांत समाधानी होता. श्री रामकृष्णांनी पुन्हा विचारताच नरेन उत्तरला, मी काली मातेकडे धनधान्य किंवा संपत्ती कशी काय मागू शकतो? त्याऐवजी मी बुद्धी, ज्ञान, निस्वार्थ प्रेम आणि अतूट भक्ती मागितली. ते ऐकून श्री रामकृष्णांनी नरेनला धीर दिला, तू चिंता करू नकोस, तुझ्या साऱ्या कौटुंबिक गरजा पूर्ण केल्या जातील. या आश्वासनानं परमेश्वराची भक्ती आणि मानवतेची सेवा हे नरेनचं ध्येय निश्चित झालं.